नमस्कार सख्यांनो, मी आज आपल्यासाठी माहिती घेऊन येत आहे दीप अमावस्या. आषाढ महिन्याच्या अमावस्येला दीपपूजन केले जाते. दिवा हे ज्ञानाचं प्रतीक आहे. अज्ञानाचा नाश करून ज्ञानाकडे जाणाऱ्या मार्गाचा मुख्य आधार आहे दीप. एक दिवा उजाळला त्यावरून आपण हजारो दिवे उजाळू शकतो. त्यामुळेच याला वंशवृद्धीचं प्रतीक मानलं जातं. या प्रतीकाचं पूजन म्हणजेच दीपपूजन. या सणाला घरातले सर्व दिवे धुवून त्यांची पूजा केली जाते. दिवे आपल्या जीवनातील अंधार दूर करून आपल्याला प्रकाश देतात. त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सण. त्यामुळे ह्या सणाला दीप अमावस्या म्हणावे. चुकून सुद्धा गटारी म्हणू नका. कोणताही धर्म या दिवशी दारू प्यायला सांगत नाही. उलट दिव्यांची पूजा करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायला सांगतात. या दिवशी घरी तसेच मंदिरात दीपपूजन करावे. दीपपूजन कसे करावे? घरातील दिव्यांना दूध पाण्याने स्वच्छ धुवून पाटावर वस्त्र घालून त्यावर दिवे ठेवावे. त्यांची पूजा करावी. या दिवसापासून पत्रीचे महत्त्व सुरू होते. आघाडा, दुर्वा, पिवळी फुले यांनी दिव्यांची पूजा करावी आणि गोडाचा नैवेद्य दाखवावा. आपल्या घरातील लहान मुलांचे औक्षण करावे. दुर्वा हे वंशवृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे तेही अर्पण करून प्रार्थना करावी. या दिवशी सुवासिनी स्त्रिया घरातील सर्व दिवे घासून पुसून एकत्र मांडतात. त्याच्याभोवती रांगोळ्या घालतात व दिवे प्रज्वलित करून त्यांची पूजा करतात. या दीप अमावस्येच्या दिवशी घरातील दिवे घासून पुसून ते एका पाटावर मांडावेत. घरात खूपच दिवे असतील तर नेहमीच्या पूजनातील कुटुंबात वंशपरंपरागत असलेले असे काही महत्त्वाचे दिवे पूजेसाठी ठेवावेत. पाटाखाली छोटीशी तरी रांगोळी काढावी. पाट नसल्यास केळीच्या पानावर दिव्यांची स्थापना करावी. त्यांना हळद कुंकू वाहून नैवेद्य दाखवावा. नैवेद्यासाठी दूध साखर, दूध गूळ, लाह्या बत्तासे, पेढे असे काहीही चालते. उदबत्ती व निरंजन लावून ओवाळावे. दिव्यांमध्ये वाती या कापसाच्या असाव्यात. शक्यतो जोड वात लावावी. जीवाशिवाच्या अद्वैताचं प्रतीक म्हणून, जोड सलामत राहावा म्हणून अशी याची कारणे सांगितली जातात. परंतु शास्त्रीय कारण असे की दोन वातींमुळे केशाकर्षण म्हणजेच कॅपिलरी ॲक्शन योग्य प्रकारे होऊन ज्योतीला तेलाचा अखंड पुरवठा होतो आणि दिवा तेवत राहतो. दिव्याचे तोंड मुख्य म्हणजे त्याच्या वाती. हे तोंड गोड करण्यासाठी वाती खडीसाखरेच्या खड्याने पुढे सरकवतात आणि नंतर त्या उजळतात. काही जण तर प्रत्येक वातीच्या मुखाशी साखरेचे दोन चार खडे ठेव ठेवतात. या दिवशी खास पक्वान्न करण्याची एक छान खाद्य संस्कृती महाराष्ट्रात आहे. विविध घरांमध्ये परंपरेनुसार खीर पुरण, उकडीचे मोदक, उकडीचे दिवे, कणकेचे गोड दिवे, मुरड कानवले, दिंडपुरण इत्यादी पक्वान्ने केली जातात. अशा खास पक्वान्नांचा नैवेद्य दाखवतात. सायंकाळी सर्व दिवे उजळून आरती करावी. आरतीच्या वेळी घरातील विजेच्या सर विजेचे सर्व दिवे चालू ठेवावेत. बाहेर काळोख, पाऊस, थंड हवा आणि घरात उजळलेले दिवे पाहून मन प्रसन्न होते. घरातील लहान मुले मुली हे वंशाचे दिवे मानले जातात, म्हणून त्यांचे औक्षण केले जाते. हा सण आनंदाने आणि श्रद्धेने साजरा करावा. प्रत्येक पूजेमध्ये देवाला आरती करतात व निरंजनाने ओवाळतात. पण येथे एक वैशिष्ट्य असे आहे की खुद्द निरंजनाचीच आरती केली जाते. तसेच पूजा किंवा व्रतानंतर सांगितल्या जाणाऱ्या कहाण्या या मराठी वाङ्मयाचा एक आगळा वेगळा प्रकार आहे. त्या त्या पूजेला साजेल अशी त्या व्रताचे महत्त्व सांगणारी अशी गोष्ट अत्यंत बाळवतपणे या कहाणीमध्ये सांगितली जाते. आपल्याकडे दिव्यासंबंधी खूप चांगले श्लोक आहेत. त्यापैकी एक श्लोक, दीपसूर्याग्निरूपस्थम तेजसाम तेज उत्तदम गृहाणां मृत्कृताणां पूजां सर्व कामप्रदो भव. अर्थ, हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस. तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. त्यानंतर दिव्याची कहाणी ऐकली जाते. आयुर, आरोग्य व लक्ष्मी यांची फलप्राप्ती यामुळे होते असं धार्मिक ग्रंथात सांगितलं आहे. माझी सर्वांना नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी या दिवशी आपल्या घरातील दिव्यांची पूजा करून आपली मंगलमय संस्कृती जपूया, या मांगल्याचा प्रचार करूया. सर्वांना दीप अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.